सध्या श्रावणाचे दिवस चालू आहेत आणि घरी उपास, व्रतवैकल्य, त्याचसोबत फराळ हे सुद्धा आपलं चालू असतं. वेगवेगळे फराळ वेगवेगळ्या पद्धतीने आपण बनवतो, उपवासाचे पदार्थ त्यामध्ये ॲड करून. तर आता हा एक आपण छान असा सुंदर असा पदार्थ बनवूयात वरीच्या तांदळापासून. तर तिखट तर आपण भात खातोच नेहमी वरीचा, आणि मी रेसिपीसुद्धा एकदम सुंदर अशी तिखट जे वरीचा भात आहे त्याची मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, तुम्ही पाहू शकता. तर तसाच एक अजून व्हिडिओ मी हा अपलोड करत आहे, तर तो आहे गोड वरीच्या भाताचा. अगदी चविष्ट आणि स्वादिष्ट, आणि तुम्ही प्रत्येक उपवासाला हा वरीचा भात बनवाल असाच हा भात आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि हा गोड भात ॲक्च्युली खरंच खूप चांगला लागतो आणि गरम गरम जेव्हा तुम्ही खाल ना, अतिशय स्वादिष्ट अशी चव आहे. तर आपण वरीचं तांदूळ घेतलेलं आहे एक वाटी. आता एक वाटी तांदळासाठी आपण अर्धी वाटी तेल घेणार आहोत. अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी घेतलं तरी चालेल, तुम्हाला वाटल्यास तुम्ही तूप सुद्धा ॲड करू शकता, पण मी तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये अप्रतिम अशी चव आलेली आहे या वरीच्या गोड भाताला. आता पाहू शकता आपण अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी तेल आपण घातलेलं आहे भांड्यामध्ये आणि चांगलं बॉईल होऊ द्यायचं आहे पहिल्या प्रथम तेल. आणि तेल बॉईल झालं की मग आपण ड्रायफ्रूट आणि शेंगदाणे घेणार आहोत. तर मी बदाम, काजू आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. आता बदाम काजू जर घरी अवेलेबल नसेल तर शेंगदाणे तर असतीलच ना, तर शेंगदाणे ॲड करा. आणि जर शेंगदाणे जरी नसतील तरीही विदाऊट शेंगदाणे बदाम काजूचा जरी भात बनवला तरी अप्रतिम चव आहे, म्हणजे येते चव. तुम्ही पण शेंगदाणे तरी ॲड करा, म्हणजे मस्त अशी चव येईल. तर पाहू शकता आपण हे सर्व तेलामध्ये छान असं फ्राय करून घेऊयात. अगदी मस्त असा थोडासा एक मस्त कलर येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर आता आपलं काजू, बदाम आणि शेंगदाणे आहेत ते छान असे फ्राय झालेले आहेत तेलामध्ये. तर आता आपण ॲड करणार आहोत वरीचं तांदूळ. आता वरीचं तांदूळ हे छान असं आपल्याला एक 2 ते 3 मिनिट मस्त असं तेलावरती परतून घ्यायचं आहे, जेणेकरून एक मस्त असा एक रव्यासारखा दाणेदारपणा या तांदळामध्ये येईल आणि तुम्हाला छान असा मस्त असा गोड भात खायला मिळेल. तर आता पाहूयात आपण तेलामध्ये अगदी मस्त असा परतून घ्यायचा. एक 2 ते 3 मिनिट आपल्याला तेलामध्ये याला ठेवून द्यायचं आहे किंवा परतत राहायचं आहे, करपणार नाही याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर आता पाहू शकता आपण मस्त असा हा वरीचा भात जो आहे तो आपण परतत आहोत.
तेलामध्ये जर तुम्ही छान असं परतून घ्याल ना हा भात, तर त्यामुळे काय होतं, चिकटपणा जो वरीच्या भाताचा असतो ना तो पूर्ण निघून जाण्यामध्ये मदत होते आणि सुटसुटीतपणा येतो एक रव्यासारखा, एक सुंदर अशी चव सुद्धा येते. तर आता पाहू शकता आपण तांदूळ छान असं परतून घेतलेला आहे. आता अर्धा वाटी आपल्याला साखर ऍड करायची आहे यामध्ये. आता तुम्ही साखरेऐवजी गूळ जरी ऍड केला तरीही चालेल, पण आता मी साखर ऍड करत आहे. तर एक वाटी वरीच्या भातासाठी आपल्याला अर्धा वाटी साखर ऍड करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण एक वाटी दूध ऍड करत आहोत आणि एक वाटी पाणी सुद्धा ऍड करत आहोत. परफेक्ट असं प्रमाण आहे, अजिबात कमी जास्त करायचं नाही आहे आपल्याला. आता आपण पाहू शकता की वरीचा तांदूळ एक वाटी घेतलेला आहे, अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे, सोबत आपण एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि एक वाटी पाणी ऍड केलेलं आहे. आता जर तुम्ही उपवासाला वेलची खात असाल तर तुम्ही ऍड करा किंवा नाही ऍड केली तरीही चालेल. मी ऍक्च्युली ऍड केलेली नाही कारण उपवासाला मी वेलची खात नाही. तर पाहू शकता आपल्याला व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं आहे सर्व मिश्रण, जेणेकरून भात खाली लागणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता मस्त असं फास्ट फ्लेम ठेवायचं आणि उकाळा येऊ द्यायचा आहे आपल्याला. व्यवस्थित असं उकाळा आला की मग आपला भात शिजायला चालू होतो आणि मग आपण गॅस करणार आहोत अगदी मीडियम मीडियम किंवा स्लो टू मीडियम करत राहायचं आहे आपल्याला, जोपर्यंत हा भात व्यवस्थितपणे शिजून येत नाही तोपर्यंत. तर पहिल्या प्रथम आपण उकाळा काढून घेऊयात. थोडंसं मी मध्ये मध्ये हलवत आहे कारण भात अगदी चिटकून राहू नये किंवा आपण गॅस फास्ट केलेला आहे तर त्यामुळे भात शक्यता नाहीये तशी, पण चुकून करपू नये म्हणून मी हलवत आहे. तर पाहू शकता आपण, तर आता उकाळा आलेला आहे, आपला भात शिजायला चालू झालेला आहे. आता आपण गॅस करत आहोत मीडियम आणि नंतर थोडा वेळ आपण स्लो मध्ये ठेवायचा आहे गॅस. स्लो फ्लेम यासाठी करायची आहे कारण असा मग दाणा दाणा फुलला जातो आणि छान असा मऊ आणि मस्त स्वादिष्ट असा मोकळा मोकळा भात आपल्या वरीचा तयार होतो. तर तुम्ही पाहू शकता आता आपण हे झाकण सुद्धा लावणार आहोत, पण पहिल्या प्रथम थोडा वेळ असाच उघड्यावरती शिजून घ्यायचा आहे, थोडा वेळ 1 ते 2 मिनिटं, आणि मग आपण झाकण लावून घेऊयात. आणि झाकण लावल्यानंतर उतू जाणार नाही हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे.
तर आता पाहू शकता चिमूटभर अगदी नकळत मी मीठ ऍड केलेलं आहे आणि आता दाटसरपणा येत आहे भाताला. आपण प्लेट ठेवूयात भांड्यावरती आणि पाहू शकता अगदी एक 5 ते 7 मिनिटांमध्ये आपला मस्त असा भात तयार झालेला आहे. वरती जेव्हा पाणी सगळं कमी होतं तेव्हा समजायचं की आपला भात तयार झालेला आहे. वरती मस्त असा एक तेलकट असा थर तयार होतो, पण भात अप्रतिम झालेला आहे, खरंच खूप चविष्ट झालेला आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि तुम्ही प्रत्येक उपवासाला हा भात आवर्जून बनवाल. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर मात्र लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे जे खाली घंटी आहे ती दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माझे जे व्हिडिओ आहेत ते अपलोड केल्याबरोबर तुम्हाला लगेचच बघायला मिळतील. तर यासाठी तुम्हाला बेल सुद्धा दाबायची आहे. आणि thank you, मनापासून आभार माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. धन्यवाद.